काय बडबडताय?
काय नाही, हिला फिरण्याचं महत्व पटवून देत होतो.
हं
म्हणजे मोकळ्या हवेत फिरले ना कसं वाटतं हे तिला मी सांगत होतो.
सर्कस आली, सर्कस सर्कस लावणी सर्कस बघा.
वय
तू क्या हँडबिलच्या मागा बघ.
काय ते
गंगे,
सगळ्यांनी राणी या लावणी सर्कस.
शेजारच्या सगनवाडीला सुंदरीचा तमाशा आहे, मी आणि नाम्या तिथे जातो, तिथे येऊन भेट. निवृत्ती.
गंगे तू हो मोरा, मी हँडला घेऊन येते मागना. काय आहे ते?
काय कुठं काय हा, कागूद आहे, कागूद म्हणजे हे हँडबिल आहे, म्हणजे आपल्या सर्कशीचं.
हा कसला कागूत? याने
जायचं का आपण सर्कशीला?
कशाला चड्डी घातलेल्या बाया बघायला?
हिला फक्त चड्डी घातलेल्या बाया दिसतात, तिथं वाघ, सिंह, हत्ती, घोडे हे सुद्धा चड्डी न घालताच फिरतात. त्यांच्याबद्दल कुठे नाही बोललीस तू, फक्त बायांबद्दलच बोलतीस.
हम्म, लई शान आहे हा. चला मुखट्यानं घरला चला. हा शान आहे, सर्कस धावताय मला.
घर
तुझी भूक लागली, तू आत ये. हे नुसतं खायला घालून.
काय भरोसा नाही या कारभाऱ्याचा. हळू सटकते आणि सर्कशीला जाते. काय करावं? हा, आता बघते कसं जात्यात ते. हा मला फसवतात काय? दुर्पदाला फसवणं इतकं सोपं नाही. आता जा म्हणावं कुठं जाता येते आणि कसं जाता येते.
माई,
कोण हाय?
हे माई,
जरा सुखानं जेव बी देत नाही.
माई,
काय हाय?
माफी कर माई, रातच्या वक्ताला तुला त्रास देतो माई. आम्ही एक सात आठ गोसावी पलीकडच्या धर्मशाळेत उतरलेलो आहोत.
अरे पण तुला काय पाहिजे तेवढं बोल.
माई, आम्हाला एक दोन चार भाकऱ्या मिळाल्या तर लई उपकार होतील बघ. तुला आशीर्वाद देतो माई, तुझं घर पोराबाळान भरून जाईल.
वय रे वय, आशीर्वाद खरा होऊ दे तुझा. मी भाकरी आणून देते. जा जा जा.
लई उपकार झाले माई.
गोसाव्याचा आशीर्वाद खरा होऊ दे.
बायकोला टांग मारलीच पाहिजे, सुंदरीचा तमाशा गाठलाच पाहिजे. तुझ्या मग चप्पल कुठे गेली? हे कापड कुठे? हम्म, आमची बायको सीआयडी जायच्या लायकीची, माझी सगळी कापड लपून ठेवली तिच्या आईला.
बसा बोंबलत, जायची पण पंचायत करून ठेवली.
कारभारी, वो कारभार इथं कवा आला? झोपला नाही नवा?
झोप येते काय? तू जाऊन झोप, जास्ती जागू नकस.
मग माझे एक काम करा.
रात सुरू, काम बंद, सकाळच्याला बघू.
ते काम नव, या भाकऱ्या त्या धरमशाळेतल्याच गोसाव्यासनी नेऊन द्या. हा,
ते गोसावी कोण? माझं साडू कमी येऊ ना.
तसं नव, मी तोंडात घास घेणार तोच मागल्या दारी एक गोसावी आला आणि त्याने मला पोर व्हायला असा आशीर्वाद दिला.
आणि गोसाव्याच्या आशीर्वादानं पोरं होत असती तर मग आमचा काय उपयोग आहे?
जास्त बडबड करू नका, उठा.
कोण बडबड करते? पण माझी कापड कुठे सापडत नाही आहेत. मी असाच उघडा लागला जाऊ काय?
त्याला काय होतंय? अहो चार पावलावर तर जायचंय.
हा, हे तुझं बरं आहे, दिस नाही राहत नाही, नुसतं राबवतात मला आपला. मी नाही जाणार, जा.
असं करू नका.
हा
अहो मीच गेले असते भाकऱ्या द्यायला त्या गोसाव्यासनी, पण रातची येळ आहे आणि रातच्या वेळेला बाई माणसानं धरमशाळेत जाणं बरं दिसतंय वय.
मजा.
मग जाताय ना व?
ठीक आहे, आता जातो. मग पुन्हा असली कामं माझी त्याने होणार नाही सांगून ठेवतो. तुमचं काय जाते कवाय आपले जा म्हणून सांगतात. आणि तिकडे भाकरी. पण माझे कापड.
घे.
हे भाकऱ्या तुम्ही मागितल्या होत्या काय?
होय, मी चालवतो तुमच्या घराकडे.
हा
फार मेहरबानी झाली बघा.
हा,
देव तुमच्या बायकोचं कोट कल्याण करील.
तिचं कल्याण कुठलं, माझंच कल्याण व्हायची गरज आहे.
चला रे,
ए, किती दिवस मुक्काम आहे तुमचा?
आज रात्रीच निघणार आम्ही.
असं होय?
पण का विचार आहे?
नाही सहज विचार. तुम्ही असं करा, तुम्ही भाकऱ्या खाऊन घ्या, मी बसतो तोपर्यंत निवांत पण.
सहजच ना? हा बर,
हा शेकोटी जवळ थंडी पण लय वाजते.
बसा. हा बसा बसा.
बायकोनं कापड लपून ठेवली आणि म्हणे कल्याण होऊ दे तिचं.
भाकरी आले ते बरं झालं बघा.
सुंदरीच्या गाण्याला जायची बोंब करून ठेवली माझी.
ठेचा ठेचा. ए ज्या आईला गोसावी तो गोसावी, बोंबलायला तमाशाला येतोस, या आईला आम्हाला का त्रास?
ए नाम्या, तू ओळखलं नाही का मला? मी तुकाराम. तू क्या?
आईला या डिरेसात आणि या पटक्यात मी वळखलाच नाही तुला. या आईला ह्यो डिरेस घालून का फिरतोय?
बायकोला टांग मारण्यासाठी असलंच काहीतरी करावं लागतंय. <laughs> पण ते निवृत्ती कुठे गेलं?
हा, त्याचं काय झालं, आम्ही दोघं आम्ही संघ संघ इथं आलो. ती त्या हिरव्या पातळातली नव्हती का, तिला बघितली आणि मला म्हणला तू बस इथंच, मी तिच्या मावशीकडे जरा गुळ काढायला जातो. <laughs> ए तुझ्या
हे बरं जमतंय त्याला, मी जरा जाऊन येतो.
राम राम सुंदरी देवी.
देवी ह्यो कोण आला बुवा? ह्या बया, तुम्ही कोण?
तुझा आणि देवाचा भगत.
हा
बरोबर नाही मला? अगं मी तुकाराम महाराज.
हं, बास झालं तुझं नाटक. त्या दिवशी तुझ्या बायकोनं माझं कंबरडं मोडलं तेव्हा शेपूट घालून पळालास. आता कशाला आलाय तोंड घेऊन?
काय कित्येक वेळेला परिस्थिती ओळखून वागावं लागतंय.
ते काय बी सांगू नकोस मला.
नाही
ते लुगडं आणि थाळ्या घेऊन यायचं आणि मगच बोलायचं.
हे बरं, म्हणजे इकडनं थाप आणि तिकडनं लाफा, मिरदिंग मिरदिंग म्हणतात तो झालाय आमचा.
चल चालायला लाग, आलाय पुन्हा.
घरी जायची देखील सोय नाही आज.
भामा, ए भामा, इथं आहेस वय?
कोण दुर्पदा तू सकाळी सकाळी आली?
वय अगं काल रात्रीला माझं कारभारी शेजारच्या धरमशाळेत भाकरी द्यायला म्हणून गेलं, ते अजून घरला आलंच नाही. अगं रात्री धरणं मी अशी काळजीत आहे बघ. म्हटलं नेवरती भाऊजीच्या घरी गेलं असत्या. हालत का ग इथं?
नाही बा. अगं बस तरी वाईच बस. माझं बी धनी रातभर आलं नाहीत बघ.
हा
होय,
म्हणजे दोघं बी कुठं गेलं नसतील?
आमच्या धन्याला कुणी विचारायचं बाई? दुर्पदा, रखमाला विचारलंस का ग तू?
माझ्या ध्यानातच आलं नाही. थांब, मी रखमाला जाऊन विचारते.
न ग बस. आल्यासारखी वाईच घोटभर चहा तरी घेऊन जा.
अगं तुझ्या चहाच राहू दे, मी रखमाला जाऊन विचार.
अगं बस तरी.
अबा
आ किती वेळ लागतोय चहा द्यायला?
कुठं गेलं मला?
हे बघ आत्ता देते तुला.
माई
तू बस, कोण आलंय मी येते बघू.
माई माई,
गोसावी? अरे गोसावड्या, सकाळी सकाळी भीक मागायला लाज नाही वाटत? चल चालता होय इथनं.
वहिनी नीट बघून घ्यावा, मी गोसावी नाही आहे काय, मी तुकाराम आहे.
वहिनी? भाऊजी, <laughs> भाऊजी हे आणि कसलं सॉंग काढले या म्हणायचं? अहो तुम्ही रातभर घरी नव्हतासा, तुमची बायको काळजीत आहे भाऊजी. आणि माझं धनी?
तेच सांगायला आलोय, निवृत्तीला यायला टाइम लागल, काय काळजी करू नका.
पर तुम्ही गेला होता कुठं?
कोण मी? हा हा मी हा हे बाबा सगनवाडीला गेलो होतो. बुचडे महाराजांचं भजन होतं.
मग बायकोला सांगून नाही जायचं?
बुचडे महाराजांच्या हा माझ्या हा आमची बायको काय सरळ आहे काय तुमच्यासारखी? मी तिला सांगायला गेलो तर तीच मला सांगेल. हडळ डाकीण आणि चेटकीण या समद्यांचा एकदम आशीर्वाद घेऊन जन्माला आली. <laughs>
असं बायकोबद्दल बोलू नये भाऊजी.
आपण काय खरं बोलायला काय डरतो काय?
आणि ती मोहरा आली म्हणजे?
आली काय? आ आली म्हणजे म्हणजे पुढची गोष्ट आहे.
हं हम्म
<laughs> ही कुठली आता येते? ही गेली असेल म्हशीच्या माग. खरं सांगतो तुम्हाला वहिनी, अहो धुरपतेसारखी पिसवेवानी छळणारी बायको सांभाळायची म्हणजे काय खायचं काम नाही.
बायकोच लय कौतिक करताय आज.
ते तुम्हाला कळायचं नाही वहिनी.
तू तू काय खेळताय? दातखिळीत बसली का काय?
ए, पण मा- माझी चुकी झाली, मी सांगतो तुला.
आणि तुम्ही कोणाचा आशीर्वाद घेऊन जन्माला आलायसा? हा?
हे
कुत्र्याचा, कोल्याचा का लांडग्याचा? बसा. चला.
वहिनी, नवरात्रीला माझा शेवटचा राम राम सांगा.
हम्म.
म्हणा जगलो वाचलो तर तुला पुन्हा भेटन.
चला, मरताय कशाना?
भाऊजींचं काही खरं नाही आज. <laughs>
साहेबराव इथं बसून काय अंडी घालतोय काय?
राम राम.